नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी पाच हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले सातशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार सातशे साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अचलपूर या ठिकाणी अवकालेले पंचवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेली ऐंशी क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा, जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे शहात्तर रुपये क्विंटल.